नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील ताहाराबाद येथे ज्येष्ठ नागरिक भवन बांधावे अशी मागणी येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. ताहाराबाद हे 20,000पेक्षा अधिक लोकसंख्येचे गाव असून या ठिकाणी वेगवेगळ्या पदांवरून निवृत्त झालेले ज्येष्ठ नागरिकांसह गावामध्ये ज्येष्ठांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पंडित साळवे यांनी ताहाराबाद येथे ज्येष्ठ नागरिक भवन उभारण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केलेली आहे. संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पंडित साळवे हे काम बघत असून उपाध्यक्ष म्हणून बाबूलाल नंदन, सचिव म्हणून वसंत साळवे तर सहसचिव म्हणून दामोदर महाजन जबाबदारी सांभाळत आहेत. पांडुरंग साळवे या ज्येष्ठ नागरिक संघाचे खजिनदार असून सद्यस्थितीत ह्या संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघाची 200 सदस्य संख्या आहे. ताहाराबाद येथे ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कासाठी आणि त्यांना स्वतःचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे ह्या उद्देशाने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक भवन उभारण्यासाठी ग्रुप ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध करून देत शासनाने यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी ही मागणी माजी अध्यक्ष केदार जाधव यांच्यासोबतच ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन महाजन. धन्यवाद.
संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघ 4/12/2008 पासून या ठिकाणी कार्यान्वित आहे. या ज्येष्ठ नागरिक संघाचे 200 सभासद आहेत. 15 वर्षे पूर्ण झाली. या ठिकाणी ज्येष्ठांना या ठिकाणी स्वतःचं असं व्यासपीठ हवं आहे. या ठिकाणी अनेक वेळा पंचायतीकडे आम्ही मागणी केली जागेसंबंधी, त्याचप्रमाणे शासकीय अधिकाऱ्यांकडे, आमदार खासदारांकडे सुद्धा निधीसाठी आम्ही पाठपुरावा केला, परंतु कुठल्याही प्रकारची कार्यवाही ही झालेली नाही. तर ज्येष्ठांना त्या ठिकाणी सीनियर कॉलेज ताहाराबाद आणि पुणे विद्यापीठ यांचा संयुक्त विद्यमाने त्यावेळेला MN Sale sir आणि डॉक्टर प्रभाकर सोनवणे हे अध्यक्ष होते. त्यांनी त्या काळामध्ये आम्ही अनेक शिबिरं घेतली, त्याचबरोबर व्याख्याने घेतली, सहली काढल्या, अनेक उपक्रम राबवले. त्यानंतर 2002 वर्षापासून मी या ठिकाणी या संघाचा अध्यक्ष आहे. अनेक वेळा अर्ज विनंत्या करून आमच्या अजून काही उपयोग झाला नाही. पुढे ज्येष्ठ हे समाजाचे दिशादर्शक आहेत. त्या ठिकाणी तरुणांशी संवाद साधण्याच्या दृष्टीने ज्येष्ठ हे मार्गदर्शक आहेत. तेव्हा ज्येष्ठांचा आणि तरुणांचा सुसंवाद होण्यासाठी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक भवनाची अत्यंत गरज आहे. ताहाराबाद हे 20,000 लोकसंख्येचं गाव आहे, ज्येष्ठांची संख्याही भरपूर आहे. तेव्हा शासनाने निधीही उपलब्ध करून द्यावा, ग्रुप ग्रामपंचायतीने आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावा, ही ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष म्हणून मी त्यांना नम्र विनंती करतो.